सहकार क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण बदल करणारी संस्था, मठाधिपती डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांचं वक्तव्य. सदलगा पूर्वभाग बहुउद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या इमारतीचं शानदार उद्घाटन. सदलगा शहरातील एकशे आठ वर्ष पूर्ण झालेल्या व सहकार क्षेत्रामध्ये अग्रेसर सदलगा पूर्वभाग बहुउद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संस्थेच्या नूतन वास्तूचं उद्घाटन गीताश्रम मठाचे मठाधिपती परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी व ज्ञानयोग आश्रय आश्रम विजयपूर येथील परमपूज्य शिवप्रसाद महास्वामीजी यांच्या अमृतहस्ते करण्यात आलं. विना सहकार नाही उद्धार या तत्वानं चालणाऱ्या सदलगा पूर्वभाग सोसायटीच्या नूतन वास्तूचं आज उद्घाटन होत आहे. याचा आम्हा सर्व सदलगा शहरवासियांना खरोखरच अभिमान आहे, कारण सहकार क्षेत्रात शतक पूर्ण करणाऱ्या सोसायटीनं सदलगा शहरात सहकार क्षेत्रात नाविन्यपूर्ण असा बदल केलाय. शेतकऱ्यांचं हित जोपासणारी आदर्श संस्था असं गौरवोद्गार गीताश्रमाचे मठाधिपती डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांनी अध्यक्ष भाषणात काढलेत. या उद्घाटन सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सुरेश पडलाळे, शिवानंद कमते, आप्पासाहेब बदनिकाई, संदीप उर्फ बंडा तपकिरे, भीमा ढवळे, अनिरुद्ध पाटील, शंकर मांग, भरत लट्टीमर्डे, श्रीमती सुरेखा बंदुरे, सौ सुप्रिया कुलकर्णी, रवींद्र नमोजे या संचालकांसह सभासद गजानन पाटील, कमते सर, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, संजीव कुलकर्णी, रावसाहेब पाटील, छायाचित्रकार संदीप तावदारे, संस्थेचे सचिव बाळासाहेब बाकळे त्यांच्यासह कर्मचारी, महिला प्रतिनिधी, शेकडो सभासद व बहुसंख्य नागरिक या वस्तू या वास्तू उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. अन्वेषण न्यूजसाठी सदलगाहून अण्णासाहेब कदम.